या भाज्या बघताय आपण फक्त एक साधं सोपं वाटण करून केल्यात बरं का. एकच वाटण करायचं आणि पटापट भाज्या तयार होतात. हीच तर खासियत आहे आपल्या पारंपरिक पदार्थांची. अगदी साधं सोपं साहित्य लागतं, करायला सोप्या असतात तरीसुद्धा भाज्या अगदी चविष्ट होतात. त्यातलाच प्रकार म्हणजे पितृपक्षात केल्या जाणाऱ्या भाज्या. नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण पितृपक्षात केल्या जाणाऱ्या सात्विक भाज्या करतोय. आता इथं मी माझी पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एक साधं सोपं वाटण करायचं आणि भाज्या करून घ्यायच्यात. तसं तर कुठलाही पदार्थ करत असताना त्यामध्ये तोच जिन्नस का टाकायचा याला सुद्धा बरीच कारणं आहेत बरं का. तो पचायला हलका होईल म्हणून, चवीला चांगला लागेल म्हणून. पण पितृपक्षात याच भाज्या का केल्या जातात याचं उत्तर तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला करूयात पितृपक्षातल्या भाज्या. तर पितृपक्षाच्या स्वयंपाकामध्ये भरपूर पदार्थ करायचे असतात. पुरणाचा संपूर्ण स्वयंपाक असतो, त्यासोबत कढी असते, वडीचे वेगवेगळे प्रकार असतात आणि प्रत्येक पदार्थ थोडे थोडे केले जातात. आणि यामध्ये खास करून काही विशिष्ट भाज्या या पितृपक्षाच्या स्वयंपाकात करतात. आता संपूर्ण महाराष्ट्रभर थोड्याफार फरकाने पद्धत बदलते. इथं मी माझी पद्धत शेअर करणार आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की या स्वयंपाकामध्ये कोणकोणत्या भाज्या केल्या जातात. आता खूप स्वयंपाक करायचा असतो त्यामुळे खूप मालमसाला या भाज्यांमध्ये जात नाही, खूप सागरं संगीत असं काही पद्धत नसते. एक साधं हिरवं वाटण जे कांदा लसूण विरहित आहे हे वाटण करायचं आणि पटापट भाज्या करायच्या. तर आपण कोणकोणत्या भाज्या करणार आहोत, तर आपण घेतली आहे भेंडी, लाल भोपळ्याची भाजी करायची आहे, त्यासोबत गवार करणार आहोत, methichi bhaji करायची आहे, karlyachi bhaji करायची आहे आणि उकडलेल्या बटाट्याची भाजी. आणि त्याचसोबत आपल्याला याच्यासाठी एक वाटण करायचं आहे. त्या वाटणासाठी आपल्याला तीनच साहित्य लागणार आहे. इथं मी घेतलं आहे तीन इंच आलं, दोन ते तीन चमचे जिरं, दहा ते बारा हिरव्या मिरच्या. फोडणीसाठी लागणार आहे मोहरी, हिंग, हळद, चवीप्रमाणे मीठ लागेल. वरून पेरण्यासाठी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे, भाजलेल्या दाण्याची भरड लागेल, ओल्या नारळाचा चव आणि चिंचेचा कोळ. तर समजलं, या भाज्या केल्या जातात. आता पहिल्यांदा आपण याचं वाटण करून घेऊ. एकदा वाटण केलं ना त्याच कढईमध्ये सगळ्या भाज्या पटापट आपण फोडणी देणार आहोत. तर मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये घालायचं आहे आलं, जिरं, हिरवी मिरची, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि पाणी न घालता याला जाडसर वाटून घ्यायचं. तर आपलं वाटण तयार झालं आहे. वाटण तयार झालं ना फटाफट एकामागो एक आपण कढईमध्ये भाज्या करून घेऊयात. तर कढई गॅसवर चढवली आहे, गॅस चालू करूयात. यामध्ये घालायचं आहे तेल. या भाज्यांना बाकी जरी काही नसलं ना तरी तेल थोडं जास्त वापरलं जातं.
तर इथं आपण methichi bhaji करतोय. साधारण अर्धी जुडी मेथी घेतली आहे. एक टेबलस्पून तेल घातलं. हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनचे सगळे प्रोडक्ट शुद्ध आणि पारंपरिक आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मेथीला मोहरी वगैरे घातली जात नाही. पहिल्यांदा घालूयात हिंग पाव चमचा आणि मग घालूयात हळद आणि घालायचे तयार केलेलं वाटण एक चमचा. थोडंसं हिंग हळद परतून घेतलं. या भाजीमध्ये लसूण वापरला जात नाही, आपण त्यामुळे लगेच मेथीची पानं घालू. आता याला थोडंसं परतून घेऊयात. लगेच मीठ घालायचं नाही, कारण मेथी सुरुवातीला जास्त दिसते ना, मग आपल्याकडून मीठ जास्त पडण्याची शक्यता असते. तर एक दोन मिनटं मेथी परतून घेतली. आता बघा ती खाली बसली आहे. आता मिठाचा अंदाज बरोबर येईल. आता या स्टेजला यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. पालेभाज्यांना मीठ कमीच घालायचं, कारण पालेभाज्या स्वतःच थोड्याशा खारट असतात. मीठ घालून याला मिसळायचं. आता याला मंद आचेवर न झाकता तीन ते चार मिनिटांसाठी असंच शिजून द्यायचं. तीन चार मिनिटात भाजी चांगली शिजलेली आहे. मेथी शिजायला फार वेळ घेत नाही. वाटणाचा मस्त सुगंध येतोय. आता सगळ्यात शेवटी यावर घालूयात चमचाभर दाण्याचा कूट. आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. कूट घालायचा, याला मिक्स करायचं आणि भाजी काढून घ्यायची. कूट खूप वेळ ठेवू नका, नाहीतर मग गिळगिळीत होतो. तर आपली methichi bhaji तयार झाली. अशी ताटातच काढून ठेवली आहे. आता आपण बटाट्याची भाजी करूयात. तर त्यासाठी कढईमध्ये चमचाभर तेल तापवलंय. तेल तापलं, यामध्ये घालू मोहरी, पाव चमचा हिंग, यामध्येच घालायची हळद आणि घालायचे तयार केलेलं वाटण एक चमचा आणि मग यामध्ये घालूयात उकडून घेतलेल्या बटाट्याच्या फोडी. चवीपुरतं मीठ घालायचंय आणि याला थोडंसं परतून घ्यायचं, एक दोन ते तीन मिनिटं. बटाटा मस्त परतलाय. आता यामध्ये घालूयात ओल्या नारळाचा चव, जर तुम्हाला आवडत असेल तर, आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. नारळाचा चव, कोथिंबीर घालायची आणि याला मिक्स करायचं. बटाट्याची भाजी तर अगदी दोन ते तीन मिनिटात तयार होते. आपली भाजी तयार झालेली आहे, ताटामध्येच काढून घेऊ. आता खूप स्वयंपाक असतो, खूप भांडीसुद्धा भरवली जात नाहीत, त्यामुळे या भाज्यांना वेगळी अशी भांडी काढली जात नाहीत, ताटामध्येच अशी गोल भाज्या काढल्या जातात. तर आपली बटाट्याची भाजी झालेली आहे. आता गवार करायची आहे. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं आहे, त्यावर गवार आधी भाजून घ्यायची आहे.
गवार अशी कच्चीच कधीच वापरायची नाही, मग कुठलीही भाजी तुम्ही करत असाल, गवार जर चांगली भाजून घेतली की तिचा गिळगिळीतपणा कमी होतो आणि चवीला चांगली लागते. तर गॅस मोठाच ठेवूयात आणि गवारीवर हलके डाग येईपर्यंत गवार भाजून घेऊ. तर गवार छान भाजून झाली आहे, हे बघा असे हलके हलके डाग आलेले आहेत. आता गवारीची फोडणी करायची आहे. तसं तर गवार आपण बाजूला काढून फोडणी करू शकतो, पण मी काय करते, गवारीला असंच बाजूला करून घेतलंय, तेल बरोबर मध्ये आलंय, या तेलातच फोडणी करू. मोहरी घालायची आहे. आता घालूया तयार केलेलं वाटण एक चमचा, हिंग घालायचा पाव चमचा आणि थोडीशी हळद. इथल्या इथंच याला परतून घ्यायचं आहे. वाटण छान परतलं की गवार मिसळून याला दोन मिनिटांसाठी परतून घेऊ. तर गवार आपली भाजल्यावरच जवळपास पन्नास ते साठ टक्के शिजलेली असते, त्यामुळं खूप जास्त परत शिजवण्याची गरज नाही आहे. तर फोडणीमध्ये गवार चांगली परतली. आता यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ, भाजलेला दाण्याचा कूट अगदी चमचाभर आणि याला मिक्स करूयात. दाण्याचा कूट घालून याला थोडंसं परतलंय. आता यावर थोडासा पाण्याचा हबका मारू आणि याच्यावर झाकून याला दोन मिनिटाची वाफ काढायची. तर दोन मिनिटाची वाफ दिली आहे, उघडून बघूयात. मस्त वाफ बसलेली आहे आणि आपली ही भाजी तयार झालेली आहे. याला मिक्स करू. आता यावर घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्हाला जर इथे चिंचेचा कोळ घालायचा असेल तर या स्टेजला कोळ आणि बारीक चिरलेला गूळ आहे ना तो या स्टेजला घालू शकता. कोथिंबीर घातली. आता भाजी काढून घेऊ. मस्त दिसतीये गवार. आणि या पितृपक्षाच्या स्वयंपाकासाठी गवारीची भाजी ना अशी बारीक नाही तोडायची, थोडे मोठे मोठेच तुकडे करायचे. तर आपली गवारीची भाजी झाली. आता आपण लाल भोपळ्याची भाजी करूयात. कढईमध्ये चमचाभर तेल तापवलंय, त्यामध्ये घालायची मोहरी. मोहरी छान तडतडली. आता घालूयात पाव चमचा हिंग, तयार केलेलं वाटण एक चमचा. वाटण परतून घ्यायचंय. तर बघितलं ना, अगदी पटापट भाज्या तयार होतात. फक्त आपल्याला हे वाटण करून ठेवायचंय. वाटण छान परतलं. आता यामध्ये घालूयात पाव चमचा हळद. हळद घालून याला मिक्स करू आणि मग घालूयात भोपळ्याच्या फोडी. तिथं मी सगळ्या भाज्या एक वाटी ते दीड वाटी घेतलेल्या आहेत. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि याला चांगलं परतून घ्यायचं. याला आपण चांगलं परतून घेतलंय. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला तीन ते चार मिनटं मंद आचेवर वाफ काढायची. तर तीन चार मिनटं मस्त वाफ दिली आहे, फक्त मी याला एकदा हलवलं होतं. आणि हे बघा किती मस्त टेम्पटिंग दिसतीये भोपळ्याची भाजी. आहे साधा भोपळाच पण चवीला मस्त लागतो. आता यामध्ये घालूयात चिंचेचा कोळ, त्याचबरोबर इथं घालूयात थोडासा गूळ किंवा साखर. भोपळा आधीपासूनच थोडा गोड असतो, त्यामुळे गूळ साखर तुम्हाला नसेल घालायची, नाही घातली तरी चालेल. कोथिंबीर घालूया.
आणि घालायचं आहे ओल्या नारळाचा चव. फक्त लक्षात घ्या, चिंच आपल्याला शेवटीच घालायची आहे. जर आपण आधी चिंचेचा कोळ घातला तर पदार्थ शिजणार नाही. याला मिक्स करून घेतलं आणि आपली ही लाल भोपळ्याची भाजी तयार झाली. काढून घेऊया. आता इथं तरी मी या भाज्या कढईत करते आहे, पण पितृपक्षामध्ये आपल्या आया असतात ना, पुरणपोळी झाली की त्याच तव्यामध्ये एक एक भाज्या पटापट फोडणीला टाकतात. तर आपली भोपळ्याची भाजी तयार झाली. आता कारल्याची भाजी करायची आहे. तर इथं मी कारल्याच्या चकत्या केल्या, स्वच्छ धुतल्या, त्याच्यातल्या बिया काढल्या आणि मग याला मिठाच्या पाण्यामध्ये टाकून ठेवले. खूप मीठ घातलं नाही, अगदी अर्धा चमचा मीठ घातलंय. आता याची फोडणी करू. त्यासाठी कढईमध्ये चमचाभर तेल तापत ठेवलंय. तेल तापलंय, यामध्ये घालू मोहरी, पाव चमचा हिंग, तयार केलेलं वाटण एक चमचा आणि याला परतून घेऊया. आता पाव चमचा हळद घालायची आहे आणि मग आपण ज्या कारल्याच्या फोडी करून घेतल्यात ना, त्या मिठाच्या पाण्यातनं काढायच्या, थोड्याशा पिळून घ्यायच्या आणि तेलात टाकायच्या. आता घालायचं आहे चवीपुरतं मीठ. लक्षात घ्या, आपण कारल्या पा मिठाच्या पाण्यात भिजवलं होतं, त्यामुळं मीठ बेताने घालायचं. एक चमचा गूळ घालायचा आणि याला दोन मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायचं. तर कारलं दोन मिनटं परतलं. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर याला तीन चार मिनिटाची वाफ काढायची. तर कारलं आपण चार पाच मिनटं मंद आचेवर वाफवून घेतलं आहे. मध्ये मी एकदा हलवलं होतं आणि कारलं आपलं चांगलं शिजलेलं आहे. एकदा चेक करूया. तर हे बघा, कारलं अगदी छान शिजलं आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालायचं आहे भाजलेल्या दाण्याचा कूट. दाण्याचा कूट थोडा जास्त घालते मी. कोथिंबीर पेरूयात आणि शे सगळ्यात शेवटी घालू एक चमचा चिंचेचा कोळ. चिंच कुठल्याही पदार्थात उशिरा घालायची म्हणजे पदार्थ चांगला शिजतो. त्याला थोडंसं परतून घेऊ. आपली मस्त कारल्याची भाजी तयार झाली. ताटामध्ये काढून घेऊ. तर कारलं झालं. आता आपल्याला करायची भेंडी. तर त्यासाठी कढईमध्ये चमचाभर तेल तापत ठेवलं आहे आणि इथे ही भेंडी मी स्वच्छ धुतली, चांगली कोरडी पुसली आणि याच्या चकत्या करून घेतल्यात. रात्री जरी तुम्ही हे करून ठेवलं तरी चालेल. आता भेंडी भाजून घ्यायची आहे. तर तेल तापलंय, भेंडी घालूया. आता गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि भेंडी एक चार ते पाच मिनिटं किंवा त्याचा चिकटपणा जाईपर्यंत चांगली भाजून घ्यायची.
हे बघा, मोठ्या आचेवर चार पाच मिनटं भेंडी भाजली, छान भाजली गेली आहे, अजिबात चिकटपणा राहिलेला नाही आहे. आता काय करू, भेंडी आपण जरा कढईतच बाजूला सारूया, थोडंसं तेल घालू. तर तेल तापलंय, यामध्ये घालायची मोहरी. मोहरी छान तडतडली आहे. आता घालूयात हिंग, एक चमचा वाटण, याला परतायचंय. परतलं की घालायची हळद आणि आता भेंडीसोबत मिक्स करू. मिक्स करून घेतलं. आता घालायचं चवीपुरतं मीठ. मीठ घालूयात आणि याला दोन मिनिटांसाठी परतून घेऊ. भेंडी आपली आधीच चांगली भाजलेली आहे, त्यामुळे खूप शिजवत बसण्याची गरज नाही आहे. आता घालायचा आहे दाण्याचा कूट. गॅस करायचा आहे बंद आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपली ही भेंडीची भाजी तयार झाली. ताटामध्ये काढून घेऊया. तर आपली भेंडीची भाजीसुद्धा तयार झाली आहे. गॅस मी बंद केलेला आहे आणि आपल्या सगळ्या भाज्या तयार झालेल्या आहेत. बघितलं करायला किती सोप्या आहेत, कुठला फापट पसारा नाही आहे, साधं सोपं वाटण करायचं, कढई चढवली की एकामागे एक भाज्या फोडणी घालायच्या. ही माझी पद्धत होती, मी तुमच्यासोबत शेअर केली. तुमच्याकडे काही वेगळी पद्धत असेल, काही वेगळ्या भाज्या केल्या जात असतील तर मला कमेंट्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.